नमस्कार, माझे नाव आदिती दत्तात्रय पवार. मी उंदीरवाडी येथील नववीची विद्यार्थिनी. राजर्षी शाहू महाराज सामाजिक संस्था खोंडला आयोजित मी ज्ञानी होणार या उपक्रमात मी आत्ता सहावीपासून सहभाग घेतला. तेव्हा माझे वर्ग शिक्षक श्री खरात सर हे आम्हाला रोजचे प्रश्न व्हॉट्सअप ॲपच्या माध्यमातून पाठवतात. मी आत्ता सहावीला असताना प्रश्न लिहायला सुरुवात केली व पाठांतराला सुरुवात केली. यामुळे, या उपक्रमामुळे माझ्या सामान्यज्ञानात भर पडली. राज्य व त्यांच्या राजधान्या, लोकनृत्य, खेळाडू, चलन, लघुरूप इत्यादींची माहिती मिळाली. मी सातवीला आल्यानंतर मला मी ज्ञानी होणारचे प्रश्न वेगवेगळ्या फॉन्टमध्ये वेगवेगळी थीम वापरून लिहायची आवड निर्माण झाली. मी जे प्रश्न लिहून टाकायचे त्याला श्री सचिन लांडगे सर व त्यांची टीम हे अत्यंत खूप छान छान कमेंट द्यायच्या. त्यामुळे मला खूप प्रेरणा मिळाली. त्यामुळे माझ्या हस्ताक्षरात, श्रुतलेखनात सुधारणा झाल्यात. या उपक्रमामुळे एका प्रश्नाचा खोलवर जाऊन कसा अभ्यास करायचा, स्वतःचा शेड्यूल अभ्यासाचं कसं तयार करायचं, नोट्स कशा काढायच्या इत्यादी इत्यादी सवय आत्मसात केला. श्री सचिन लांडगे सर व त्यांची टीम यांनी अत्यंत चांगला विचार करून 70% स्वतःसाठी व 30% समाजासाठी हा विचार करून हा एक विनामूल्य उपक्रम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवला आहे. या उपक्रमामुळे अगदी लहान वयातच मुलांना MPSC, UPSC यांसारख्या परीक्षाची तयारी होत आहे. आणि यावर्षी श्री सचिन लांडगे सर यांनी या उपक्रमाचे प्रश्न इंग्रजी माध्यमातूनही सुरू केले आहेत. त्यामुळे अगदी लहान वयापासूनच विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजी विषयाची गोडी निर्माण होताना दिसून येईल. NMS, scholarship, मंथन यांसारख्या परीक्षेत मी ज्ञानी होणारचे प्रश्न हुबेहूब विचारल्या जात आहेत. त्यामुळे लहान वयातच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी या उपक्रमातून होत आहे. या उपक्रमातून नक्कीच पुढे भावी अधिकारी घडतील यात काही शंका नाही. राजर्षी शाहू महाराज सामाजिक संस्था खोंडला आयोजित मी ज्ञानी होणार या उपक्रमाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.